नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. तुम्हाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधण समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी माहिती असो, त्रास असो व गेनमाळीविषयी समस्या असो, गुरूंविषयी समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी असो, कुठल्या राहू केतूविषयी असो, नजरदोष विषयी असो, जर तुमच्या मनामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर त्रास होत असेल, जर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे व काही अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न करू नका, हे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे की कुणी माहिती दिली नसती ती माहिती आपण घेऊन येत असतो. चेड्या गोट्यांविषयी असो, चाळ्याविषयी असो, भूतबांधाविषयी असो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरही लोकांना देऊन मी तर झालेलो आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही हे माहिती मला माझ्या स्वतःकडून व कुठल्या देवादेवतांकडून मला भेटत नाही मित्रांनो, मला देवासारख्या माणसांकडून ही माहिती प्राप्त होते आणि त्याच्यावर मी रिसर्च करून, अभ्यास करून माहिती हे तुम्हाला सांगण्याचं काम करत असतो आणि ते सांगून तुम्हाला ज्ञान देण्याचं मी काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक मनातले काही अफवा करतात, मला अशी माहिती प्राप्त झाली, मला देवींनी माहिती प्राप्त सांगितली, मी असा बसलो होतो, मग मला देव सांगतो. मित्रांनो, जर अशी माहिती यांना प्राप्त होत असले असते पण आजपर्यंत त्यांनी चेडा गोट्यांच्या माहित्या कुठल्याही दिलेल्या नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा आपण बाहेर रिसर्च करायला जातो ना, अभ्यास करायला जातो, तेव्हाच आपल्याला देवांसारखे माणसं भेटतात आणि ते आपल्याला माहिती सांगतात. जर ती माहिती खरी असेल तरच मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो आणि त्याशिवाय मी टाकत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला कुठलीही शंका असो मला विचारा, त्या शंकेचं तुमचं निवारण केलं जाईल. मित्रांनो, आमची गादी हे पारंपरिक चालत येणारी गादी आहे, खूप जुनी गादी आहे, वाड वडिलांपासून आम्ही गादी चालवतो. आजकाल यूट्यूब चॅनल म्हणा कुठल्याही क्षेत्रामध्ये जरी गेले, देव म्हणजे एक मार्केटिंग झाल्यासारखं झालेलं आहे आणि मार्केटिंग करण्यासाठी लोक काही लोकांना सांगत आहेत, त्याच्यामधलं त्यांना काही कळत नसेल तर त्याच्यामध्ये माल मसाला टाकून काही सांगण्याचं काम करून जनतेला खेचण्याचं काम करत आहेत. पण मित्रांनो, आपलं चॅनल बारीक ना बारीक गोष्टी सांगत असताना अशी माहिती कुणी दिली नसते तशी माहिती देण्याचं कार्य करत असतात. जर कोणाला कौल घ्यायचा असेल, जाणून घ्यायचे असेल आडापिडा, तर 100% मला तुम्ही कॉल करा, तुमचं निवारण केलं जाईल. जर माझ्याकडून होत असेल तर 100% पण तुम्हाला सांगितलं जाईल, जर माझ्याकडनं होत नसेल तर तुम्हाला मी नाही म्हणून सांगितलं जातं. कारण मित्रांनो, आम्ही हे पैशासाठी न करता आम्ही हे सेवेसाठी करतो. पण काही लोकांना फुकटचं ज्ञान दिलं किंवा फुकटचं सहाय्य करून दिलं तर त्याच्यामध्ये त्यांना ते घेण्याचं कळत नाही व त्याच्यामध्येही लोक टीका करतात. म्हणून आम्ही फक्त सामानाचाच खर्च घेतो. ज्यांना करायचं असेल ते करू शकता, ज्यांना नाही करायचं त्यांनी करलं नसलं तरी चालेल, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आपण अशा खूप माहित्या पाहिल्या, पंचगिरी अवधूत शक्ती हे तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? पंचगिरी म्हणजे नेमकं काय, ही विद्या कोणत्या स्वरूपात असते, तिचा तोडगा काय आहे, तिच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी उपाय काय आहेत व अनेक लोक यूट्यूब चॅनलवाले सांगणार हे प्रत्येक गोष्टीला 100% माहिती तुम्हाला खरी सांगत नसतात. पंचगिरी म्हणजे नेमकं आहे तरी काय, तो कसा काम करतो, आपला देवाचं म्हणा, देवळात म्हणा, घरामध्ये म्हणा, आडापिडा चक्कर सोडण्याचा कसा काम करतो. चला तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि ह्या मित्रांनो व्हिडिओ बनवला आम्हाला खूप मेहनत गेली आणि रिसर्च करूनच हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, आवडल्यास लवकरात लवकर लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरायचं नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी पंचगिरी म्हणजे काय ते समजून घेऊया. मुळात पंचगिरी ही विद्या किंवा पद्धत नसून तो एक मुद्दा तत्व आहे जो तेजस्वी चिरतरुण असून विद्यासंपन्न तत्वांना सोबत घेऊन चालणारा पंचांची कडवी तथ्य चालवण्यात बीज मंत्र मंत्रांचा जाणकार व अग्निक्रोधात विशद असा असून ते प्रत्येकाच्या मूळ मालकी आकारात असतो आणि त्याला सोबत घेऊन कोणतीही अघोरी स्मशान विद्या एखाद्यावर सोडता येते जी कोणालाही अडवता येत नाही. अग्निकर्मात निश्चित असलेल्या त्याला पंचग्नी ही म्हणतात. आता नेमकं या मुद्द्याकडे असं काय आहे ज्यामुळे त्याला कोणी अडवत नाही असा प्रश्न तुम्हाला पडलाही असेल. तर मित्रांनो, विटाळ भोगी सभोगी व इतर नशवंती घाण बहुतोष देवस्थान व सास्तिक व तोंडी असल्याने त्याला वाटुळ व इतर भोगी सभोगी प्रकार चालत नाहीत आणि पंचगिरी असताना नेमके तिचे वाटुळ व इतर भ्रष्टाचार इत्यादी पुढे चालत असतात. त्यामुळे तो जसा चालत चालत पुढे येऊ लागतो तसे तसे समोर असणारे देवस्थान वाटुळ व भ्रष्टाचारामुळे त्यांना न आढळता स्वतःच्या रस्त्याबांधण बाजूला होतात. मुळात जेव्हा तांत्रिक एखाद्यावर तांत्रिक कर्म करत जेव्हा त्यांना माहिती असते की आपण किती जरी बांधणी केली असली तरी जर समोरच्याने देवस्थान भक्कम असेल तर ते आडवे येऊ शकत नाही. तेव्हा हा धक्का वाटोळ होण्यासाठी पंचगिरीला उभं करून त्याला भोग देऊन तो तांत्रिक मार्ग करणी मूठ इत्यादी त्यांच्याकडे घेऊन ते समोरावर सोडण्यास त्याला पाठवलं जातं व ते कोणीही बाजूला करू नये व कोणत्याही देवस्थान मदतीला येऊ नये म्हणून त्यालाच तिथे राखवली करता आठवलं जातं. यामुळे ज्यावर तांत्रिक कर्म केले आहे त्याच देवस्थानाला त्याला मदत करत नाही व तो इति पंचगिरीचा शिकार होते. अगदी सोप्या भाषेत समजून सांगायचं गेलं तर उदाहरण एक देतो मित्रांनो, हे मात्र समजून घ्या.
भारतात युद्धात श्रीकृष्णा आणि अर्जुन आणि पांडवांच्या जेव्हा लक्षात येते की इच्छा मरण नसल्याने भीष्माला मारतही येत नाही व त्याच्या हातात धनुष्य आहे तोवर आपण त्याला हरवूही शकत नाही. त्या खंडीला पुढे करून भीष्मावर वार करतात. अगदी त्या स्वरूपात पंचगिरीला पुढे करून वरही वार केला जातो. त्यामुळे त्याला घेऊन केलेले तो कोणतीही कर्म अतिशय त्रासदायक व किचकट होऊन जातं. त्यापासून बाधित व्यक्तीला कोणत्याही देवस्थानांकडून मदत भेटत नाही. तो फक्त भटकण्याचं काम करतो व त्याला जरी देवळात जरी तो गेला तर त्याचं मात्र वाटळ होऊन जातं. कारण ते एक महापुरुष आहे जो तो देवापाशी तुम्हाला जाऊन देत नाही आणि देवाच्या दर्शनाला जाऊन ही देत नाही आणि मनोकामनाही मागून देत नाही. जसं की तुम्ही समजा एखाद्या देवऋषीकडे गेला तर तुमची वाचा बंद होती, काय बोलावं हे तुम्हाला कळत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, वाटोळ व भ्रष्टाचार असल्याने कोणतीही ठिकाणी कौल प्रसाद घेतल्या किंवा कुणी कोणत्याही पद्धतीने तपासून पाहिलं तरी लवकर फूट ही होत नाही. जसं की मित्रांनो, कुठल्याही देवस्थानाकडे जेव्हा तुम्ही जाताय आणि तुम्ही तिथं कौल घेताय किंवा जसं की गावाकडे परंपरा आहे बघा, कोण गव्हावर बघतं, कोण नारळावर बघतं, कोण लिंबावर बघतं, तर कोण आपलं पाषाणाला शिक्का लावून बघतं, कोण गव्हावर बघतं, अशा अनेक प्रकार आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पंचगिरी हे जेव्हा शक्ती असती तर मित्रांनो ह्याचा कौल मात्र सुटत नाही. जो बघतो त्यालाही समजत नाही की नेमकं आपण काय बोलावं देवाला आणि काय मागावं आणि काय ह्याचा म्हणून कौल लावावं. मित्रांनो, एवढी ताकद या पंचगिरी शक्तीमध्ये आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असावा की पंचगिरी वाईट आहे का? तर त्याचं उत्तर आहे, कोणतीही तत्व किंवा शक्ती चांगली किंवा वाईट नसते, तर ती शक्ती चालवणारा माणूस हा चांगला किंवा वाईट असतो. जर त्या शक्तीचा वापर कोणी कोणाचं वाईट करण्यासाठी केला तर ती वाईट, पण तेच जर स्वतःचं रक्षण करण्यासाठी किंवा पंचतत्व अग्निकर्म समजून घेण्यासाठी त्याचा वापर केला तर तो चांगलाच आहे. मित्रांनो, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, माणूस हा वाईट आहे, जा चेडा वाईट नाही, शक्ती वाईट नाही, देवाची भक्तीही वाईट नाही, माणूस हा वाईट आहे. जर तो शक्ती धंद्या पाण्यासाठी जर चेडा कोणी नेत असेल तर ते चेडा त्यांचं काम करतो. जर एखाद्याचं वाटोळ करण्यासाठी नेला असेल तर ते वाटोळही करतो. म्हणून म्हणतो हे चेडा वाईट नाही, माणूस वाईट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, माणूस वाईट आहे हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अशी पंचगिरी माणूस मुक्तता कशी करावी हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर त्याचं उत्तर आहे, यातून मुक्तता होऊन सर्व काही पूर्व पद्धतीला येऊ शकते, परंतु ते कोणतेही घरगुती तोडगे, उतारा, धुपदार, कंडद्वारा, पारायण, नमस्कार याने पंचगिरी कधी दूर होत नाही. त्याचा संपूर्ण आकार त्याच्या बाजू जबातीन खेळतो, त्याच अधिकारी शक्ती अशा समावेश दूर करू शकतो. त्याकरता योग्य तांत्रिक प्रमाणे विधी करावा लागतो, हे मात्र लक्षात ठेवा.
सध्या बऱ्याच लोकांना हा त्रास का असतो तर त्याचे कारण आहे सध्या बरेच लोक आपला गुणधर्म विसरून कुळ उच्चार करत नाहीत, करत असले तरी अखंड आकार धरून मानपान करत नाही. अखंड आकार म्हणजे गुढी, कडवी, उजवी, डावी, उत्तर अशा सर्वांना धरून पुरवलेला मानपान. पण सध्या तसं न करता केवळ एकच तत्वाला नारळ किंवा गोड नैवेद्य दाखवून मान दिला जातो. त्यामध्ये बाकी तत्वांना काही दिलं जात नाही किंवा साधा नमस्कारही केला जात नाही. हे होण्यामागचं कारण म्हणजे लोक व्यवस्थित झाल्याने गावातील संबंध तोडून टाकले किंवा नंतर पथमार्गात जाऊन आपलं मूळ सोडण्याने त्याचा आपला मूळ आकाराची माहिती राहिली नाही, त्यामुळे मानपान न लांबूनच राहिले. परंतु तुम्ही किती जरी कोणाला शरण गेला तरी तुमच्यावर येणारी संकट केवळ तुमचा आकारच बाजूला करू शकते, नंतर कुणीही नाही. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बाळ रडलं तरी पुन्हा फक्त आईलाच फुटवतो, मावशी, काकी, आत्या, मामींना नाही, शेजारी पाजारला तर लांबच राहिले. अजून महत्त्वाचे म्हणजे बाळाचे कुणी किती जरी कौतुक, गोड कौतुक लाड केले, त्याला जवळ घेतलं तरी त्याने शी शू केली तर ती साफ करायला मात्र बाळाची आईकडेच संपूर्ण केले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. आई सोडून इतर कुणी ती घाण साफ करू शकत नसतात. एखादा एक आईने बाळाला साफ सूफ केलं की इतर सगळे परत बाळाकडे येतात. हे तेच आहे जे तुम्ही कोणाला शरण गेला तरी ते तुमच्यावर असलेली घाण साफ करणार नाही. त्याकरता केवळ तुम्हाला आकारच तुमची मदत करू शकते. म्हणून मूळ सोडून जाऊ नका. एखादा जर एक मूळ सोडला तर मोठे मोठे पुराण वृक्ष त्रिचर टाचे इमारती पत्त्यासारखे कोसळून जातात. म्हणून मूळ कधीही सोडायचं नाही मित्रांनो. आजकाल लोकांना चमत्कार नाही म्हणून लोक दुसरीकडे जाऊन नमस्कार करतात. आपलं जे कुळाचा देवता असो, राखणदार असो किंवा एखादा चेडा असो, गोटा असो किंवा आपला मूळ पुरुष असो, त्यांना मानपान न देता कुणीतरी काही यूट्यूबवर बघितलं, काही इंस्टाग्रामवर बघितलं की मी या या देवाची सेवा केली तर खूप लोकांना फरक पडलाय. काय काय लोक डाग दागिने घालून फिरतात, तर ते लोक काय करतात मित्रांनो, आपलं कुळदेव सोडतात, आपला महापुरुष सोडतात. कारण इथं बळी द्यावा लागतो आणि इथं गोड द्यावा लागतं, म्हणून त्या गोडाकडे जातात. पण आयुष्यात त्यांचे संकट कधी सुटत नाहीत. हा तात्पुरतं गोडवा मात्र त्यांना वाटतो, पण मित्रांनो वाटोळं व्हायचं किंवा ते शक्ती लावली तर शक्ती ते त्यांचं वाटोळच करून टाकत असते, त्या देवाकडे पोचवत नसते. काय काय लोक म्हणून तर मित्रांनो ह्या काय काय लोकांनी बळी हा परंपरा बंद केली. मी ह्याला पण ठाम विचारामध्ये मान्यता आहे मित्रांनो, मी त्याच्यावर ठाम आहे की बळी नका देऊ. मित्रांनो बळीमध्ये आपल्या 5 प्रकारच्या बळीचाही मी व्हिडिओ बनवला आहे. काय काय लोकांचे डोळे, काय काय गुरु लोकांचे डोळे मी उघडण्याचं काम केलेलं आहे. मोठे एवढं लोक लाख लाख रुपये सोनं घालून फिरणाऱ्या लोकांचे डोळे उघडण्याचे शोध अस्तित्वाचं हे चॅनलनं केला, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो जर तुमचा महापुरुषाला कुठल्याही तिकटाचा असो, गोडव्याचा असो, त्याला नैवेद्य द्या, मनामध्ये काही विचार आणू नका. शेवटी कसं आहे मित्रांनो, तुमची पिढी हे काय ना काय खाऊन मेलेले आहेत मित्रांनो. ते असो मांस असो, मदिरा असो, काय काय ना असो, ते खाऊन मेलेले आहेत. आता तुम्ही चांगले निघला म्हणजे असं नाही की मित्रांनो त्यांनी तुम्हाला सोडून दिलं की तुम्ही चांगले आहेत, जा तू दुसऱ्याच्या घरी जाऊन खा, असे म्हणले नाही. तुम्हाला त्यांनी तुम्हाला खाऊ घातलेला आहे, तुम्हाला त्यांनी सांभाळलेलं आहे. आता तुमचं कर्तव्य आहे की तुमच्या पिढींना त्या राखणदाराला सांभाळायचं. जर तुम्ही कुठलेही देव करा, कुठल्याही महापुरुषांकडे जावा, कुठल्याही देवाकडे जर पाय पडायला गेले तर मात्र तुमचा जो मेन घरचा पुरुष आहे, जे तुमचा कुळदेवता आहे, कुळदेव आहे किंवा चेडा गोटा आहे, राखणदार आहे, ईशीवरचा देव आहे, म्हसोबा आहे, मांगीर बाबा आहे, गुंजी बाबा आहे, कुठलाही देव जरी तुमचा असेल ते तुमचं भलं करण्याचं काम मात्र ते स्वतः करत असतो, दुसरे देव नाहीत. फक्त तुम्हाला तात्पुरतं सुकून वाटतं मित्रांनो, पण तुमचा मागचा त्रास जात नाही. असे काही लोक आहेत मित्रांनो, फक्त काही सांगून लुबाडण्याचं काम करतात आणि यूट्यूब चॅनलवर फक्त कुठलीही माहिती जीभ लावली टाळ्याला कुठलाही त्याच्यावर रिसर्च नाही करत, काय करत नाहीत, लोकांचे अनुभव सांगायचे, दोन पैसे घ्यायचे, मार्केटिंग चालू आहे, फक्त मार्केटिंग, हे मात्र लक्षात ठेवा. पण शोध अस्तित्वाचं हे चॅनल कधी थांबलं नाही मित्रांनो. गूढ रहस्य आणि जे काय कुणी माहिती दिलेलं आहे त्या माहितीवर पोचण्याचं कार्य आम्ही केलं मित्रांनो. मित्रांनो म्हणून सांगतो की आम्ही तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला जागृत करण्यासाठीच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला अशी माहिती कुणी देणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलीही शंका जरी असेल मित्रांनो, तुम्ही मला बिनधास्तपणे विचारू शकता. माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचून मला निवांतपणे तुमची काही समस्या असतो सांगावं. मित्रांनो काही लोकांनी परंपरा बदलली, गाव सोडून गावाला आले म्हणून गावातले देव मात्र विसरून गेले, मग पैसेवाले झाले, परत भिकारी झाले. पण गावातल्या देवांना मानपान म्हणून फक्त एक नारळ दिला जातो, त्यांच्यापासून कोट्यावादीची अपेक्षा केली जाते. पण असं कधी त्यांच्या तोंडात येत नाही की बाबा माझं आता भलं झालेलं आहे, मी पण 10-15 जणांना देवाच्या नावाखाली जीव घातलं पाहिजे, थोडं अन्नदान केलं पाहिजे, थोडा पैसा वाटला पाहिजे, त्याच्याही मनात येत. फक्त एक नारळ द्यायचा, एक लिंबू द्यायचा, आई साहेब माझं हे काम कर, कोट्यावादीचा मालक आहे मी, माझा ह्याच्यात चालू दे, माझा त्याच्यात चालू दे. अरे तुझी हातरून केवढं, तू पाय पसरतो केवढं, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतात स्वामी समर्थ महाराज म्हणतात, पुस्तकातल्या ज्ञानापेक्षा जे तुम्हाला आलेले अनुभव कधीही चांगले, हे मात्र लक्षात ठेवा. हे अनुभवाचे बोलत लोकांचे मित्रांनो. मित्रांनो कुळदेवता विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कळलाच असेल आणि हा व्हिडिओ मागचं रिझन ही मी तुम्हाला सांगितलं, थोडक्यात माहितीही सांगितलं की पंचगिरी अवधूत शक्ती काय आहे, तो कसा काम करतो, त्याला कसं पाळणूक केली पाहिजे व कुणाची भक्ती केली पाहिजे आणि कुणाची न भक्ती केली पाहिजे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल मित्रांनो. जर कळलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो पुन्हा एकदा नवीन टॉपिकवर व्हिडिओ नक्कीच आणणार आहे आणि आपण पुन्हा व्हिडिओवर नक्कीच भेटूया. आणि मित्रांनो कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं, येडमाऱ्याच्या येडासरीचं उदे उदे, आई राजा उदे उदे, सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्याही देवाची भक्ती करत असाल त्याचं उदे उदे किंवा चांगलं लिहायचं मात्र विसरू नका. वर इतरांना शेअर करा. जर तुम्हाला तेवढं ज्ञान आलं ना, इतरांनाही ज्ञान द्यायचं काम करा मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं ना थोडं त्यांचं पुण्य लागेल. काय काय लोक या त्रासातून मुक्त होईना गेल्यात, फक्त लोकांकडून फसवणूक होत आहे मित्रांनो. तशा फसवणूक होऊ नये म्हणून इतरांना हे लिंक शेअर करा, त्यांना त्यांना ज्ञान येऊ दे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर पुन्हा एकदा नक्की भेटूया. धन्यवाद.